नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दुधामध्ये शॅम्पू का टाकायचा, हिवाळ्यामध्ये बाजरीच्या भाकरीची ट्रिक, वॅसलीन आणि विक्स वेपोरब, त्यासोबतच वेळेची बचत करण्यासाठी एखाद्या रांगोळीच्या डब्यामध्ये कोणती वस्तू ठेवायची, महिलांसाठी अत्यंत उपयुक्त अशा काही cleaning च्या tips आहेत, kitchen tips आहेत आणि reuse idea आहे. plastic cleaning साठी बनवलेलं हे लिक्विड अत्यंत उपयुक्त असं हे आहे, महिलांना नक्की आवडेल. दुधामध्ये शॅम्पू का टाकायचा हे नक्की बघा. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग अशा tips मी शेअर केलेल्या आहेत. पहिली टिप आपली कॅन्डलच्या रिलेटेड आहे. चला बघूया. कॅन्डल आपल्याला सुरुवातीला पेटवून घ्यायची आहे. बऱ्याचदा आपण घड्याळ विकत घेतो आणि ती विकत घेतलेली घड्याळ लहान मुलांसाठी जर घेतलेली असेल तर त्याला आपल्याला हातामध्ये घातल्यानंतर लगेच लक्षात येतं की ही घड्याळ लूज आहे. मग लूज असलेली घड्याळ टाईट करायची असेल तर त्यासाठी आपल्याला त्याला एक होल करावं लागतं. ही गोष्ट सगळ्यांना माहीत असेल, पण त्याला जर योग्य पद्धतीने होल नाही केलं तर आपल्याला ती घालताना पुन्हा अवघड जाऊ शकते. त्यामुळे त्याचं होल परफेक्ट करणं खूप जास्त गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला होल करण्यासाठी एक अशा प्रकारचं कर्कटक घ्यायचं आहे. मुलांच्या कंपासमध्ये हे इझिली अवेलेबल असतं. अशा प्रकारची कोणतीही टोकदार वस्तू तुम्ही घेऊ शकता. घरात असलेल्या सुईचा वापर देखील तुम्ही इथे करू शकता. त्याला कॅन्डलवरती असं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झाल्यानंतर या plastic च्या बेल्टवरती आपल्याला हे जिथं पाहिजे तिथं होल करून घ्यायचं आहे. हाताचं मेजरमेंट आपण अगोदरच घेतलेलं असतं, कारण आपल्याला माहीत असतं कुठे होल करायचं ते. हातामध्ये घड्याळ घालून मग ते बघून घ्यायचं आहे, तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे मी अगोदरच मार्किंग करून घेतलेलं होतं, तिथे पॉईंट असा पेनाने मार्क केला होता आणि त्यावरतीच मग हे होल गरम अशा कर्कटकने मी पाडलेलं आहे. तर हे होल गरम करून का पाडायचं, कारण जसं आहे त्याच फॉर्ममध्ये किंवा त्याच मोठ्या साईजमध्ये होल राहावं म्हणूनच आपल्याला हे गरम करून पाडायचं आहे. तुम्ही म्हणाल plastic च्या बेल्टला होल तर आपण सहज असं सुद्धा पाडू शकतो जर गरम नाही केलं सुईला तरीसुद्धा, पण ते होल लगेचच क्लोज झालेलं तुम्हाला दिसेल. तसंच ओपन राहण्यासाठी जर आपल्याला होल व्यवस्थित पाडायचं असेल तर ते गरम करणं खूप जास्त गरजेचं आहे. बघा इथे परफेक्ट अशी वॉच मी हातामध्ये घातली, आता व्यवस्थित ती आपण वेअर करू शकतो. पुढची आपली टीप आहे किटकॅटच्या रिलेटेड. घरामध्ये आपल्याकडे मुलांसाठी किटकॅट आणलेल्या असतात किंवा प्रवासामध्ये आपण ही चॉकलेट नक्कीच विकत घेतो. चॉकलेट खाणं हे आरोग्यासाठी फार जास्त चांगलं नाहीये, त्यामुळे मुलांना जर तुम्हाला एकच चॉकलेट दोन वेळेस द्यायची असेल तर ती सुद्धा आपण देऊ शकतो. एका सोप्या ट्रिकने चॉकलेट फोडण्याच्या अगोदर ती थोडीशी अशी आडवी धरून वाकडी करायची आहे, जेणेकरून चॉकलेट अर्ध्यामधून तुटली जाते आणि ती रॅपरमधून काढण्याच्या अगोदरच तुटलेली असते. त्यामुळे आपल्याला पाहिजे तेवढी काढून घेता येते आणि पुन्हा त्याच रॅपरमध्ये ती चॉकलेट पॅक करून ठेवता येते, जेणेकरून थोड्या वेळानंतर पुन्हा आपण मुलांना ती चॉकलेट देऊ शकतो. अर्ध्यातून कट झालेली ही जी किटकॅटची चॉकलेट आहे बघू शकता, अर्ध्यामध्ये आपोआप कट झाली आणि राहिलेल्या ज्या सिल्वर रॅपरमध्ये मी त्याला पॅक केलेला आहे अर्धी राहिलेली चॉकलेट आणि ती पुन्हा त्याच रॅपरमध्ये आपण पॅक करून ठेवू शकतो. आणि जो काही ट्रान्सपरंट डबल टेप आपल्याकडे असतो त्याने पुन्हा एकदा याला असं पॅक केलं तर ही चॉकलेट तुम्हाला फ्रीजमध्ये देखील ठेवता येते आणि पुन्हा हवी तेव्हा खाता येते, खराब अजिबात होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा चॉकलेट ज्या असतील घरातल्या त्या एक चॉकलेट दोन वेळेस खाण्यासाठी एका सोप्या ट्रिकने तुम्ही अर्धी चॉकलेट पुन्हा तशी स्टोअर करून ठेवू शकता. पुढची आपण ट्रिप ट्रिक बघतोय तीसुद्धा खूप जास्त युजफुल आहे. तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईबच्या समोर बेल आयकॉन आहे किंवा एक घंटीचं चिन्ह तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं, माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघा, खूपच युजफुल अशा tips आणि tricks मी आज शेअर केलेल्या आहेत.
हिवाळ्यामध्ये
हाता हाताला जर तुमच्या ड्रायनेस थोडासा आला असेल किंवा स्किन थोडीशी फाटल्यासारखी झाली असेल तर हातासाठी किंवा पायासाठी हा उपाय तुम्ही करू शकता घरच्या घरीच. सगळ्यांच्या घरामध्ये विक्स वेपोरब हे असतंच. विक्स वेपोरब नसेल तर कुठलाही झेंडूबाम असेल तरीसुद्धा चालेल. त्यामधून थोडासा तो कागदाने काढून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, हाताने झेंडूबाम काढून घेतला तर तो पूर्ण हाताला चिटकला जातो, त्यामुळे कधीही झेंडूबाम किंवा विक्स वेपोरब तुम्ही हाताने काढून घेऊ नका. त्यासाठी आपल्याला एखाद्या रफ नोटबुकचं थोडंसं पेज घ्यायचं आहे आणि त्याने ते काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये वॅसलीन थोडंसं मिक्स करा. त्यानंतरच जिथे कुठे वेदना होत असतील, ड्रायनेस झा झाला असेल हाताला किंवा पायाला, तर तुम्ही ते दोन्हीचं मिक्सचर करून हाताला लावू शकता, जेणेकरून पूर्ण त्याच्या वेदना देखील कमी होतील आणि वॅसलीनमुळे हाताची स्किन किंवा पायाची स्किन जी काय असेल ती अगदी सॉफ्ट होण्यास मदत होईल. हिवाळ्यामधली युजफुल ट्रिक आहे, तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच युजफुल आहे. एकदा तरी उपयोगात आणून बघा, तुम्हाला याचा नक्की फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या पद्धतीने कागदानेच ही विक्स वेपोरब किंवा मग वॅसलीन काढण्याची ही ट्रिकसुद्धा नक्कीच युजफुल करण्या युजफुल आहे, तुम्हाला उपयोगात आणता येईल. पुढची आपली टीप आहे ती आहे, जर एखाद्या नोटबुकवरती मुलं अभ्यास करताना चुकून त्यावरती पाणी पिता पिता थोडंसं पडलं तर ते पाणी जे असतं ते ड्राय करण्यासाठी गॅसवरती जे काही कोणतं भांडं असेल किंवा आपण स्वयंपाक करत असू तर साईडला थोडीशी नोटबुक अशी उभी धरायची आहे आणि त्यावरती असलेला पाण्याचा थेंब लगेच तुम्हाला दोन मिनिटाच्या आतच किंवा एका मिनिटाच्या आतच ड्राय झालेला दिसेल, कारण गॅसच्या उष्णतेमुळे तो लगेचच ड्राय होईल. नक्कीच तुम्हाला ही ट्रिकसुद्धा उपयोगात आणण्यासारखी आहे. पुढची आपली टीप बघूया, ती आहे बाजरीच्या भाकरीच्या रिलेटेड. हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे सर्दी होत नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही बाजरीची भाकरी हिवाळ्यामध्ये खाऊ शकता.
चपाती आणि
बाजरीच्या भाकरी या दोन्हीच्या तुलनेमध्ये बाजरीची भाकरी ही उष्ण असते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये खाल्ली जाते आणि हा आहार हिवाळ्यात घेतला जातो हे सगळ्यांना माहीत असेल, पण सर्दी झालेली सुद्धा या भाकरीमुळे कमी होते हे माहीत नसेल. त्यामुळे नक्कीच हिवाळ्यामध्ये तुम्ही जर मुलांना सर्दी वारंवार होत असेल तर नक्कीच बाजरीची भाकरी खाऊ घाला. चार पाच दिवसामध्ये पूर्ण सर्दी राहिलेली दिसेल, गोळ्या औषधं न देता सुद्धा. नक्कीच युजफुल ट्रिक आहे, म्हणूनच मी शेअर केलेली आहे. तुम्हाला नक्की ह्याचा अनुभव खूप जास्त पॉझिटिव्ह येईल. एकदा ही ट्रिकसुद्धा वापरून बघा भाकरीची. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे रांगोळीचा डब्बा किंवा घरामध्ये अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या देवाच्या वस्तू जे जसं की वाती असतील किंवा मग असं गंध वगैरे, दोरे वगैरे देवासाठी लागणारे सुपारी यासाठी ठेवलेले जे काही plastic बॉक्स असतात आपल्याकडे, तर हे जे ठेवलेले बॉक्स आहेत ना, तर हे सुद्धा कधी कधी आपण लक्ष देऊन बघितलं तर यावरती चिकट लेअर किंवा धुळीचा लेअर झालेला असतो आणि हा जो थर आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा असेल तर आपण या बॉक्समधलं सगळं साहित्य बाहेर एकदा काढलं पाहिजे.
तयार झाले.
महिना दोन महिन्यातून का होईना एकदा तरी आपण हा रांगोळीचा आणि या देवाच्या सामानाचा जो बॉक्स असतो तो सुद्धा स्वच्छ केला पाहिजे. तर बघू शकता मी इथे रांगोळीचा बॉक्ससुद्धा रिकामा केला. यामध्ये ज्या कलरच्या रांगोळ्या वेगवेगळ्या झाल्या होत्या, एकत्र झाल्या होत्या किंवा उरलेल्या ज्या रांगोळ्या खाली सांडल्या होत्या बॉक्समध्ये त्या एकत्र काढून घेतल्या आणि ते एखाद्या मी आता plastic बॅगमध्ये भरून त्याची विल्हेवाट लावणार आहे, म्हणजेच ते फेकून देणार आहे, कारण त्या रांगोळी आपल्याला आता काढण्यासारख्या नाही आहेत, एकत्र झालेल्या आहेत पूर्ण. जर तुमच्याकडे अशा प्रकारे कॅरी बॅग असेल तर त्यामध्ये या रांगोळ्या भरून काढा आणि ज्या काही plastic च्या बॅग आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये साठलेल्या राहतात त्यासुद्धा एखाद्या मोठ्या plastic बॅगमध्ये भरून अशा प्रकारे त्याची विल्हेवाट लावायची, जेणेकरून ते एकत्र व्यवस्थित कचऱ्यामध्ये जातात आणि ते एकत्र राहतात, कुठल्याही बाकी दुसऱ्या कचऱ्यामध्ये गुंतल्या जात नाहीत. आता plastic चे डबे स्वच्छ करण्यासाठी एक घरगुती ट्रिक मी सांगितलेली आहे, एक सोल्युशन आपण बनवतोय. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आहे आणि यामध्ये आपल्याला जे काही जेवणामध्ये उरलेलं थोडंफार लिंबू असेल तर ते अर्ध लिंबू किंवा पाव लिंबाचा जे काही तुकडा असेल तर तो असा पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा आणि खायच्या सोड्याचं जे मिक्सचर तयार होणार आहे किंवा हे मिठाचं मिक्सचर, तर या तिन्हीचं हे मिक्सचर खूप जास्त युजफुल आहे क्लिनिंगसाठी. plastic चे डबे कुठलेही चिकट असतील, तेलकट तेलकट असतील किंवा खूप जास्त धुळीने खराब झालेले असतील, बरेच दिवसापासून धुतले नसतील तर त्याला स्वच्छ करण्यासाठी या लिक्विडचा वापर करा. खूप जास्त युजफुल आहे. अगदी तुम्हाला घरच्या घरी बनवलेलं हे लिक्विड क्लिनिंगसाठी नक्कीच उपयोगात आणण्यासारखं आहे. महिलांसाठी उपयुक्त ट्रिक आहे. किचनमध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये सुद्धा आपण भांडी घासू शकतो. हे नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याकडे ना कुठलं लिक्विड आपण वापरले रेडीमेड किंवा ना कुठलं साबण वापरले तरीसुद्धा आपण इथे फक्त मिठाचा आणि खायच्या सोड्याचा वापर करून आणि लिंबाचा सुद्धा वापर करून हे मिक्सचर तयार केले, हे लिक्विड तयार केले आणि या लिक्विडचा वापर करून मी रांगोळीचे पूर्ण चिकट झालेले जे डब्बे आहेत ते घासून घेते.
तर हे जे
बॉक्सचे डबे आहेत ना, हे मी स्वच्छ असे धुवून घेते. आता याला स्वच्छ घासून घेतले. यावरती हे लिक्विड जरासं जरी व्यवस्थित लावून याला घासलं ना तरी पूर्ण चकाकी येते या बॉक्सवरती. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि plastic चे बॉक्स घासत असताना कधीही तारेची घासणी वापरू नका. यासोबत आपल्याला वापरायची आहे प्लेन स्क्रबर. तर याच प्लेन स्क्रबरचा वापर करून मी हे पूर्ण बॉक्स घासून घेतलेले आहेत, कारण यावरती क्रॅशेस पडण्याची शक्यता असते. हे plastic जे असतं ते खूप जास्त नाजूक असतं, ट्रान्सपरंट असतं आणि याला जसंच्या तसं ठेवायचं असेल तर याला घासताना खूप जास्त केअरफुली घासावं लागतं. तर याला तुम्ही बघितलं असेल मी छान असं प्लेन स्क्रबरने घासून घेतलं आणि यावरचे डाग पूर्ण नाहीसे झाले.
स्वच्छ
पाण्याने याला धुवून घेते. तर मी इथे पाणी जे आहे ते स्वच्छ असं कोमट घेतलेलं आहे आणि याला कोमट पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलं. थंड पाण्याने धुतलं तरी चालणार आहे. तर इथे व्यवस्थित हे बॉक्स मी धुवून घेते. आणि बघा रांगोळीच्या डब्यासाठी आपण जो डबा निवडलेला असतो तो वेगवेगळ्या अशा वाट्यांचा निवडायचा आहे, जेणेकरून रांगोळी आपल्याला बाहेर पूर्ण काढून घ्यायची असेल हातावरती तरीसुद्धा पूर्ण काढून घेता येते आणि दुसरी रांगोळी त्यामध्ये भरता येते. म्हणजे जी वाटी रांगोळीची आहे त्यातली पूर्ण रांगोळी संपली कधी तर ती आपल्याला काढून पूर्ण घेता येते. आणि जर आपण हा जो अटॅच बॉक्स आहे तर त्यामध्ये जर रांगोळी भरली तर आपल्याला ती पूर्ण बाहेर काढता येत नाही, त्यामुळे अशा प्रकारचा बॉक्स रांगोळीसाठी वापरायचा. आणि जर साहित्य ठेवण्यासाठी तुम्हाला बॉक्स वापरायचा असेल तर ज्याला अटॅच असे खप्पे असतात, जो मी आता ट्रान्सपरंट तुम्हाला दाखवला मगाशी, तो वापरायचा आहे. आणि रांगोळीसाठी मी असा वापरले वापरत आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर रांगोळीसाठी अटॅच बॉक्स वापरत असाल तर त्यामध्ये वाट्या वेगळ्या होत असतील असा बॉक्स घ्या, जेणेकरून आपल्याला त्याचा वापर छान करता येईल. दुधामध्ये शॅम्पू का टाकायचा आहे ते अजून मी तुम्हाला सांगितलेलं नाही, त्यामुळे नक्कीच पुढं पुढे जो व्हिडिओ आहे तो कंटिन्यू करा. आणि इथे बघा, मी आता हा रांगोळीचा डबा तुम्हाला भरून दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल रांगोळीचा डबा तर आम्हीसुद्धा व्यवस्थित भरतो, पण यामध्ये जर एक वस्तू आपण ठेवली तर आपल्याला वेळेची बचत खूप जास्त होऊ शकते. महिलांना सकाळी खूप जास्त घाई असते आणि घाईच्या वेळी दारामध्ये रांगोळी काढली की मग त्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकायचं असतं आणि हळदी कुंकाचं जर पंचपाळ आपण पुन्हा विक घरामध्ये जाऊन बाहेर घेऊन आलो तर त्यामध्ये जो वेळ आपला जातो ना, तर तो वेळ वाचवण्यासाठी आपल्याला वेगळा डबा वापरायची गरज नाही आहे. तर एखादा रांगोळीचा असा मोठा डबा घ्यायचा आणि त्यामध्ये दोन ज्या वाट्या आहेत त्यामध्ये हळदी आणि कुंकू काढायचं आहे. म्हणजे बाकी वाट्यांमध्ये आपण कलरफुल रांगोळी नक्कीच काढू शकतो, जी आपल्याला हवी ती यामध्ये रांगोळी काढून ठेवायची. आणि सेंटरला व्हाईट कलरची मी ठेवलेली आहे, म्हणजे व्हाईट आणि कलरची रांगोळी ठेवू शकता, पण त्यासोबतच हळदी कुंकू यामध्ये काढायला विसरू नका, कारण जर रांगोळीच्या डब्यामध्ये हळदी कुंकू असेल तर आपल्याला त्यामध्ये भरपूर वेळ घालवावा लागत नाही. जिथे रांगोळी काढली तिथेच आपण लगेचच हळदी कुंकू टाकतो, कारण आपल्याकडे भारतीय संस्कृतीमध्ये जिथे रांगोळी आपण व्हाईट काढली असेल किंवा कलरफुल काढली असेल तर ती रांगोळी हळदी कुंकू त्यावरती टाकल्याशिवाय अधुरी असते, त्यामुळे त्यावरती हळदी कुंकू हे आपण अशा प्रकारे रांगोळीच्या डब्यामध्ये तुम्ही सुद्धा हळदी कुंकू नक्की काढून ठेवा, जेणेकरून आपल्याला आपलं काम सोपं पडतं आणि आपली वेळ त्याच्यामध्ये भरपूर वाया जात नाही.
टाकतो.
तर इथे मी आता पुढची टीप तुमच्यासोबत शेअर करते आहे. देवासाठी म्हणजे पूजेसाठी लागणारं जे साहित्य असतं की हळकुंड असेल किंवा मग सुपारी असेल, तर त्यासोबतच वाती असतील, कापूस असेल किंवा असा धागा वगैरे असेल किंवा भस्म असेल म्हणजेच विभूती वगैरे, तर हे सगळं आपल्याला ठेवण्यासाठी चंदनाचे माझ्याकडे गंध होता तो पण ठेवला. ते ठेवण्यासाठी असा एखादा plastic चा बॉक्स वापरा, जेणेकरून आपल्या सगळ्या वस्तू एकत्र आणि एकाच जागी राहतात. पुढची टीप आपली अशी आहे की आपण दुधामध्ये शॅम्पू का टाकायचा आहे, तर मी आता तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे. जर तुमचे केस ड्राय झाले असतील किंवा मग केसामध्ये डॅन्ड्रफ सारखंच होत असेल तर हेड अँड शोल्डरचा शॅम्पू घ्या आणि एक साधारण अर्धा कप किंवा पाऊण कपच दूध घ्यायचं आहे आणि दूध हे प्युअर असलं पाहिजे विदाऊट पाण्याचं, आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक शॅम्पू.
तर हा अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आहे, त्यामुळे केसामध्ये डॅन्ड्रफ होत नाही आणि केसांना पोषण देण्यासाठी दुधाचा वापर आपण केलेला आहे.
शॅम्पू
शॅम्पूमध्ये सुद्धा भरपूर प्रोटीन असतात, पण केसांना जर अजून प्रोटीन द्यायचे असतील तर दुधाचा वापर करा आणि त्यासोबतच जर म्हशीचं दूध असेल तर जास्त उत्तम आहे. आणि या अर्धा ते पाऊण कप दुधामध्ये आपल्याला शॅम्पू मिक्स करायचा आहे. जसं आपण पाण्यात मिक्स करतो तसंच करायचं आहे, पण दुधात करायचं आहे. आणि हा जो शॅम्पू मिक्स केलेला आहे तो आपल्याला केसांना लावायचा आहे. केसांमध्ये खूप जास्त फरक तुम्हाला दिसेल, अगदी केसांना पोषण भेटेल, प्रोटीन भेटतील आणि केस आपले छान चमकदार राहतील, हेल्दी राहतील आणि आपल्या केसांना पुन्हा ड्रायनेस येणार नाही. तर ही प्रोसेस कधी करायची, तर जेव्हा आपल्याला केस धुवायचे असतील तेव्हा आपण ह्या प्रोसेसनेच केस धुवायचे आहेत. म्हणजेच पाण्यामध्ये शॅम्पू न मिसळता दुधामध्ये मिसळून बघा.
आणि शॅम्पू मिसळलेल्या या दुधानेच आपल्याला प्रत्येक वेळी केस धुवायचे आहेत. प्रोटीन भेटतील, केस वाढतील आणि केस गळती सुद्धा थांबेल, डॅन्ड्रफ होणार नाही.
प्रत्येक महिलेने अवश्य करावा असा हा उपाय आहे. फक्त एकदा दुधात शॅम्पू टाकाल तर आश्चर्यचकित व्हाल. आजच्या सगळ्या tips कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.